कांची कामकोटी पिठाचे 70वे जगद्गुरू शंकराचार्य विजयेंद्र सरस्वती हे Solapur आत येत आहेत. एक खूप वर्षांनी येत असल्यामुळे सोलापूरकरांना त्यांच्या दर्शनाचा लाभ घेण्याची या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. 1 तारखेला रात्री त्यांचं आगमन होत आहे आणि 2, 3, 4 असे तिन्ही दिवस सकाळी 7 ते 8 ते रामांजली निवास म्याकल यांच्या निवासस्थानी आपल्याला दर्शन देणार आहेत. आणि 3 तारखेला संध्याकाळी त्यांचं पूर्व भागामध्ये बालाजी मंदिराजवळ व्यंकटेश सभागृहात त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. ते तेलुगू भाषेतून ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. पण इतर वेळेस आपण त्यांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि अशी विनंती या समितीतर्फे मी करत आहे.
औरंगाबादकर सराफ मोत्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. वर्ष 20वे. मराठमोळे मोत्यांचे दागिने, मोत्यांचा तन्मणी, चिंचपेटी, लफ्फा, मोत्यांचे पेंड, राणीहार, तोडे, जुबेवेल, नथ व इतर पारंपरिक दागिने. प्रदर्शन दिनांक 24 ते 31 जानेवारी 2024 रोजी. स्थळ हॉटेल ऐश्वर्या, सरस्वती चौक, Solapur. 176 वर्षांची अखंड परंपरा. औरंगाबादकर सराफ, सराफ बाजार, मेन रोड, Solapur. संपर्क 0217 262 62 80.